नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र पोलीस महावितरण महापारेषण आणि सरळ सेवा भरतीसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या मराठी व्याकरणमधील समास या टॉपिकला सुरुवात करणार आहोत. याच्या अगोदर आपण मराठी व्याकरणशी संबंधित भरपूर प्रकरणांचा अभ्यास केला आहे, तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये बघू शकता. चला तर मग सुरुवात करूया समास या टॉपिकला. समास म्हणजे दोन शब्द एकत्र जोडणे. समासाचे खालील प्रकारे प्रमाणे प्रकार पडतात. त्यातील पहिला प्रकार अव्ययभाव समास हा आहे. ज्या समासाचे पहिले पद महत्त्वाचे असते आणि समासात स्थळ, वेळ रीतिवाचक दाखवली जाते त्या समासाला अव्ययभाव समास असे म्हणतात. म्हणजे ज्या समासामध्ये ज्या समासामध्ये स्थळ, वेळ हे रीतिवाचक म्हणजे चालूच आहे अशी दाखवल्या जाते, म्हणजे तिला खंड नाही अशी दाखवल्या जाते, तिला अव्ययभाव समास असे म्हणतात. त्यातील पहिलं उदाहरण आजन्म, तर याचे उत्तर येते जन्मापासून. यथाक्रम, तर याच्या येतात क्रमाप्रमाणे, म्हणजे ते कोणत्याही खंड न पडता ती गोष्ट चालू आहे. आमरण तर मरेपर्यंत, हे त्याचे उदाहरण येते. आपण याच्यामध्ये समास हे प्रकरण एकदम शॉर्टकट पद्धतीने विद्यार्थ्यांना समजेल आणि लक्षात राहील अशा पद्धतीने तयार केलेले आहे, तरी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघावा. पुढील समास तत्पुरुष समास. या तत्पुरुष समासामध्ये दुसरे पद महत्त्वाचे असते. तर तत्पुरुष समासाचे पुढील प्रकार पडतात. त्यातील पहिला प्रकार प्रकार नत्र तत्पुरुष समास. नत्र तत्पुरुष समासामध्ये कोणत्याही उदाहरणामध्ये नकार दाखवलेला असतो. तर त्याच्यातील काही उदाहरणं आपण आता बघणार आहोत. त्यातील पहिलं उदाहरण आहे निर्दोष म्हणजेच दोष नसलेला, अनादर म्हणजे आदर नसलेला, अपुरा म्हणजे पूर्ण नसलेला. हे सर्व उदाहरणं नत्र तत्पुरुष समासाचे आहेत. त्याच्या पुढील प्रकार कर्मधारय समास, म्हणजे ज्या समासाची ज्या शब्दाची फोड केल्यानंतर पहिला शब्द विशेषण व दुसरा शब्द नाम असतो त्याला कर्मधारय तत्पुरुष समास असे म्हणतात. त्याचे उदाहरण खालीलप्रमाणे. पहिला प्रकार नीलकमल म्हणजेच निळे असे कमळ. घनश्याम म्हणजे घनासारखा श्याम. पितांबर म्हणजे पिवळे असे वस्त्र. तर कर्मधारय समासमध्ये पहिले शब्द हा विशेषण आहे आणि दुसरा शब्द हा नाम आहे. म्हणजे निळे हे विशेषण आहे आणि कमळ हे नाम आहे. घन घनासारखा म्हणजे घन हे काय झालं, विशेषण झालं आणि श्याम हे नाम झालेलं आहे. पिवळे हे वस्त्र आहे, पिवळे हे विशेषण आहे आणि वस्त्र हे नाम आहे. पुढील प्रकार द्विगु समास. शब्दाची फोड केल्यानंतर पहिला शब्द संख्या आणि दुसरा शब्द नाम येतो, त्याला द्विगु समास असे म्हणतात. त्याचे उदाहरण पुढील प्रमाणे बारबाही. बारभाई म्हणजे बारा भावंडांचा समूह म्हणजेच बारभाई होय. त्रैलोक्य म्हणजे तीन लोकांचा समुदाय म्हणजे त्रैलोक्य. पंचवटी म्हणजे पाच वळांचा समूह म्हणजे पंचवटी होय. म्हणजे याच्यामध्ये पहिली संख्या ही सं पहिली पहिला शब्द हा संख्या असतो आणि दुसरा शब्द हा नाम येतो. पुढील प्रकार मध्यम लोपी समास म्हणजे याच्यामध्ये मधले पद जे आहे ते लपवले जाते. एकदम साध्या सोप्या पद्धतीने याची व्याख्या आहेत, तरी हे लक्षात ठेवल्या जाऊ शकतात आणि विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये पेपर सोडवताना आठवण्यासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाच्या ठरतात. मध्यम लोपी समास म्हणजे मधले पद लपवले जाते. याचे उदाहरण पुढील प्रमाणे साखर भात म्हणजे साखर घालून केलेला भात, कांदे पोहे कांदा घालून केलेले पोहे याचे उदाहरण तयार होते. याच्या पुढील प्रकार विभक्ती तत्पुरुष समास. कोणत्या तरी विभक्तीचा प्रत्यय लागतो, म्हणजे या विभक्ती तत्पुरुष समासामध्ये कोणती तरी एक विभक्तीचा प्रत्यय त्याच्या उदाहरणामध्ये लागलेला असतो. राजवाडा म्हणजेच राजाचा वाडा, म्हणजे इथं चा लागलेला आहे, म्हणजे चाची चे चाचे हे षष्ठी विभक्तीचे प्रत्यय लागलेला आहे. दुसरं उदाहरण वनभोजन, वनातील भोजन म्हणजे तील म्हणजे सप्तमी विभक्तीचा प्रत्यय इथं लागलेला आपल्याला आढळून येते. विभक्ती प्रकरण जर कोणी विद्यार्थ्यांनी बघितलं नसेल तर त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये संपूर्ण मराठी व्याकरणची प्लेलिस्ट दिलेली आहे, त्याच्यामध्ये विभक्ती हे प्रकरण शिकवलेलं आहे, ते पण शॉर्टकट पद्धतीने तुम्ही जाऊन ते बघू शकता. अलुप तत्पुरुष समास, कोणतेही पद नष्ट होत नाही. अलुप तत्पुरुष समास म्हणजे कोणतेही पद नष्ट होत नाही, म्हणजेच त्याचे उदाहरण तोंडी लावणे, म्हणजे तोंडी आणि ई हे हा प्रत्यय लोप पावलेला नाही आहे, म्हणजे तो नष्ट झालेला नाही आहे. पंकेरुह याच्यामध्ये के हा लोप पावलेला नाही आहे, म्हणजे हे तत्प अलुप तत्पुरुष समासाचे उदाहरण आहे. पुढील प्रकार उपपद तत्पुरुष समास.
म्हणजे शब्दाची फोड केल्यानंतर दुसरा शब्द जर धातू असेल तर त्याला उपपद असे म्हणतात. तर त्याचे उदाहरण पुढीलप्रमाणे, धातू असेल तर त्याला उपपद असे म्हणतात. तर उदाहरण याचं पहिला उदाहरण मूर्तिकार, म्हणजेच मूर्ती बनवणारा त्याला मूर्तिकार असे म्हणतात. शेतकरी म्हणजे शेती करणारा, म्हणजे बन कर हे सर्व काय आहेत तर धातू आहेत. त्याला नारा नारी नारे हे काय लागलेले आहेत तर प्रत्यय लागलेले आहे. ग्रंथकार म्हणजे ग्रंथ करणारा. हे सर्व धातू याला लाग उपपद लागतात म्हणून याला उपपद तत्पुरुष समास असे म्हणतात. पुढील प्रश्न द्वंद्व समास. याच्या द्वंद्व समासामध्ये दोन्ही पद महत्त्वाची असतात आणि याचे प्रकार पुढील प्रमाणे पडतात. समाहार द्वंद्व समास म्हणजे मानवी जीवनाशी संबंधित जे शब्द येतात, जे वस्तू असतात किंवा त्याच्या सभोवतालच्या त्या गोष्टी असतात त्यांना समाहार द्वंद्व समास असे म्हणतात. याचे उदाहरण पुढील प्रमाणे बाजारहाट, बाजारहाट म्हणजे तत्सम वस्तू. चहा पाणी म्हणजे चहा पाणी व इतर फराळाचे पदार्थ. वेणीफणी म्हणजे साज शृंगाराच्या वस्तू. या सर्व मानवी जीवनाशी संबंधित असल्यामुळे हे सर्व उदाहरणं समाहार द्वंद्व समासाचे आहे. पुढील प्रकार वैकल्पिक द्वंद्व समास म्हणजे दोघांमध्ये विकल्प दाखवलेला असतो त्यांना वैकल्पिक द्वंद्व समास असे म्हणतात. त्याचे उदाहरण पुढील प्रमाणे पंधरा सोळा म्हणजे पंधरा आणि सोळा म्हणजे पंधरा किंवा सोळा. मागे पुढे, मागे आणि पुढे म्हणजे याच्यामध्ये विकल्प दाखवलेला आहे. बरे किंवा वाईट म्हणजे बरे अथवा वाईट म्हणजे अथवा हा एक विकल्प दाखवलेला आहे. पुढील द्वंद्व समासाचा प्रकार इतरेतर द्वंद्व समास म्हणजे दोन्ही पदे व आणि या शब्दांनी जोडलेले असतात त्यांना इतरेतर द्वंद्व समास असे म्हणतात. उदाहरणार्थ बहीण भाऊ, याचे फोड केल्यानंतर बहीण आणि भाऊ असे दोन शब्द तयार होतात आणि हा शब्द आणीने जोडलेला आहे म्हणजेच हे इतरत्र द्वंद्व समासाचे उदाहरण आहे. विटी दांडू म्हणजेच विटी आणि दांडू याला सुद्धा आणि या शब्दाने जोडलेला आहे म्हणजे हे इतरेतर द्वंद्व समासाचे प्रकरण आहे, उदाहरण आहे सॉरी. पुढील प्रकार बहुव्रीही समास. दोन्ही पदे महत्त्वाची नसून तिसरे पद महत्त्वाचे असते त्याला बहुव्रीही समास असे म्हणतात. यातील पहिला प्रकार विभक्ती बहुव्रीही समास. कोणत्या तरी विभक्तीचा प्रत्यय याच्यामध्ये लागलेला असतो, पण याचे सुद्धा दोन प्रकार पडतात, समाधिकरण आणि व्याधिकरण. त्यातील पहिला प्रकार समाधिकरण. तर दोन्ही शब्दाला एकाच विभक्तीचा प्रत्यय असतो त्याला समाधिकरण असे म्हणतात. म्हणजे लंबोदर लंब आहे उदर ज्याची असा तो, म्हणजेच गणपती म्हणजे प्रथमा विभक्ती.
लांब आहे उदर ज्याची असा तो कोण? गणपती. म्हणजे गणपती कोण्या विभक्तीमध्ये येतो? प्रथमा, बरोबर. पुढचं उदाहरण आहे पांडुर पांडुरंग म्हणजे पांडुर आहे रंग असा तो, म्हणजे कोणती विभक्ती? तर प्रथमा विभक्ती. हे सुद्धा प्रथमा विभक्तीमध्ये येतो. पुढील प्रकार व्याधिकरण. दोन्ही शब्दांना वेगवेगळ्या विभक्तीचे प्रत्यय लागतात त्यांना व्याधिकरण असे म्हणतात. म्हणजे चक्र, उदाहरणार्थ चक्र पाणी म्हणजे चक्र आहे पाणी तर असा तो, म्हणजे विष्णू. याच्यामध्ये प्रथम आणि सप्तमी अशा दोन्ही विभक्तीचा प्रत्यय लागलेला आहे. म्हणजे तो आला म्हणजे सप्तमी आणि याचा जो अर्थ निघतो चक्र आहे पाणी तसा तो विष्णू, तो तो आहे प्रथम, याचे उत्तर निघते, म्हणून याच्यामध्ये दोन विभक्तीचा प्रत्यय लागतो. दुसरं उदाहरण गजानन. गजाचे आहे अनन ज्याला तो, म्हणजे गणेश. याच्यामध्ये षष्टी षष्टी विभक्तीचा प्रत्यय लागतो आणि जे नाव आहे ते षष्टी विभक्ती आणि गणेश हे प्रथमा विभक्तीमध्ये येते. असे दोन विभक्तीचा प्रकार या व्याधिकरण मध्ये लागतो. पुढचा प्रकार पुढचा प्रकार नत्रबहुव्रीही समास म्हणजे नकार दाखवलेला असतो. अनंत, उदाहरण बघू आपण. अनंत म्हणजे नाही अंत ज्याला ते, त्याला काय म्हणतात? अनंत म्हणतात. ते नत्रबहुव्रीही समास. अनियमित म्हणजे नियमित नाही असे ते. पुढील प्रकार सहबहुव्रीही समास म्हणजे ज्या शब्दाची फोड केल्यानंतर स आणि सोबत असा अर्थबोध होतो त्याला सहबहुव्रीही समास असे म्हणतात. उदाहरणार्थ सादर म्हणजे आदरासहित असा तो, सहपरिवार परिवारासहित असा तो. पुढील प्रकार प्रादिबहुव्रीही समास. शब्दाची फोड केल्यानंतर प्र, परा, अप, दूर, सु, वि हे शब्द येतात त्याला प्रादिबहुव्रीही समास असे म्हणतात. उदाहरणार्थ प्रबळ म्हणजे अधिक बलवान असलेला, दुर्गुणी म्हणजे गुणापासून दूर असलेला. तर असेच नवनवीन मराठी व्याकरणचे टॉपिक बघण्यासाठी आणि रेल्वे भरतीची तयारी करण्यासाठी आणि महावितरण भरतीची तयारी करण्यासाठी आमच्या Exam Point या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील क्लासेसचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि सर्व व्हिडिओच्या नोट्स आणि परीक्षेसंबंधित माहितीसाठी आमचे टेलिग्राम चॅनल Exam Point या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.